शेवटी काय झालं यात, आता चार उमेदवार ठरवत असताना त्या चारींना विचारायला लागते. आता अशी परिस्थिती आहे की तुम्हाला हे चालतोय का, चालतोय का, इन the sense काय की या पॅनेलला निवडून आणायसाठी त्याची ताकद पुरणार का, म्हणजे चालणार का. त्यामुळे आम्हाला पूर्वी एक वार्डाचा निर्णय कसाही घेऊ शकत होतो, म्हणजे 10 लोकं असली त्यातला चला एक करला, राहिलेल्या 7 त्याच्या पाठीमागं लावता येत होतं करतो. परंतु आता 4चं असल्यामुळं आम्हाला तिन्ही लोकांना पुढच्या विश्वासात घेऊन 4चा चौथा निर्णय घ्यायला लागतोय. त्यामुळं मला कुठल्याही परिस्थितीत कुणावर अन्याय करायचा नाही, शिवसेनेवर देखील अन्याय करायचा नाही, परंतु निवडून येण्याची क्षमता, ते पॅनेल निवडून येण्याची क्षमता असली पाहिजे. एकाच भागामध्ये 2 उमेदवार देता येणार नाही. म्हणजे आता एक उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर वार्ड क्रमांक 5 हा लाईन बाजार, कसबा बावडा 2 वार्ड येतात आणि रमणमळा आणि नागाळा पार्क 2 वार्ड येतात. आता नागाळा पार्क आणि रमणमळ्यात 2 सीटा द्याव्याच लागतील. म्हणजे नागाळा भौगोलिकदृष्ट्या तिथनं 2 सीटा ते मालोजीराजे कोण ठरवतील त्या 2 सीटा घ्याव्याच लागतील मला. आणि बावड्यात.